पैसा जिंकला आणि काम हरलं, महाराष्ट्र हरला, हे वक्तव्य आहे करी रोड येथील मनसे शाखा प्रमुख मारुती दळवी यांचं. तिकीट मिळालं नाही म्हणून हताश झालेल्या या मनसैनिकाच्या भावना अनावर झाल्या. इतकंच नाही तर उद्या सोळा जानेवारीनंतर किशोरीताई पेडणेकर यांनी फसवणूक केली तर याला जबाबदार कोण, किती वेळा मराठी माणसाला फसवायचं, असा सवाल दळवींनी केला. राज उद्धव युतीनंतर महाराष्ट्रभरातील तमाम मनसैनिकांमध्ये असलेल्या खदखदीचं प्रतिनिधित्व दळवी करत आहेत. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अभिनंदन, कॅमेरावर आहेत सेजल जाधव. झेंडा चित्रपटमधील सत्याभाई म्हणजे मारुती दळवी अशी माझी अवस्था झाली आहे, अशी उद्विग्नता त्यांनी व्यक्त केली. मुळात ठाकरे बंधूंची युती झाली आणि इच्छुकांची संख्या पाहता एबी फॉर्म वाटपात त्यांनी सावधता बाळगली, पण विशेषतः दादर, माहीम आणि वरळी या ठिकाणी ही नाराजी जास्त दिसते. प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव मधून मनसेतर्फे मारुती दळवी यांच्या पत्नी संगीता दळवी इच्छुक असताना त्यांच्याऐवजी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांची नाराजी जाहीररित्या समोर आली. गेली बत्तीस वर्षे मी राज ठाकरेंच्या सोबत काम करीत आहे. अगदी विद्यार्थी सेनेपासून ते मनसे स्थापनेपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे. पण अचानक उमेदवारीवेळी किशोरी पेडणेकर यांना एकशे नव्याण्णव प्रभागातून उमेदवारी दिली गेली, असे केवढे मोठे त्यांचे कार्य आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मनसेत असूनही त्यांनी उद्धव ठाकरेंचे आभार मानले, कारण त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला, पण मनसेच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झालेला आहे अशी ही टिप्पणी करायला ते विसरले नाहीत. किशोरी पेडणेकर यांनी पंधरा वर्षात नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून या विभागात काय काम केले आहे असा आरोप दळवी यांनी केला आणि मी मनात आणले तर सीट पाडू शकतो असा रागही व्यक्त केला. कोविडच्या काळात ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना कोणत्या बेसवर तिकीट दिले? ज्यांनी कोट्यवधीची टॉवर उभा केली आणि मराठी माणूस सामान्य घरात राहत आहे, मराठी मुद्द्यावर माझ्यावर केसेस आहेत, गरीब कार्यकर्त्याला मराठी माणसाला किंमत नाही आहे, पण मनसेचा बालेकिल्ला ढासळला आहे, उठ दुपारी आणि घे सुपारी, पोपटपंची असे आरोप राज ठाकरे यांच्यावर ज्यांनी केले त्यांना एवढे महत्त्व का? पेडणेकर यांनी अखंड महाराष्ट्राची आणि राज ठाकरे यांची माफी मागितली नाही तर त्या निवडून येऊ शकत नाहीत असेही दळवी म्हणाले. एकंदरच मराठी माणसासाठी एकत्र या म्हणणाऱ्या ठाकरे बंधूंना या बालेकिल्ल्यातच आरसा दाखवण्याचे काम दळवी यांनी केलं आहे. तसेच उमेदवारी आधीच दहा दिवस कशी कळते, यात काय तोडपाणी झालेले आहे का, हा दळवी यांनी विचारलेला प्रश्न खूप काही सांगून जातो. मग ही युती कशासाठी केली हे उत्तर आता मराठी माणूस आणि पक्षाचेच कार्यकर्ते विचारत आहेत. आज भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत माजी खासदार किरीट सोमय्या यांनीही किशोरी पेडणेकर यांच्यावर कोविड काळात कफन बॉडी बॅग घोटाळा केल्याचा आरोप करताना या घोटाळ्यातील गुन्हा नोंद असलेल्या किशोरी पेडणेकर यांना तिकीट देऊन उद्धव ठाकरे यांनी भ्रष्टाचारास आशीर्वाद दिले आहेत असे स्पष्ट केले. एकेकाळी याच उद्धव ठाकरेंविरोधात लढणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांसाठी निवडून द्यावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.